कणकवली नगरपंचायत आयोजित योग प्रशिक्षण कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. कणकवली नगरपंचायत महिला बाल कल्याण विभागाच्या वतीने कणकवली शहरातील युवती व महिलांसाठी 15 दिवसीय मोफत योग प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्याधिकारी श्रीमती गौरी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर योग प्रशिक्षक श्री आनंद सावंत, नगरपंचायतीच्या प्रियांका सोनसुरकर, सोनाली खैरे, कनकसिंधू शहर स्तर संघ अध्यक्ष प्रिया सरुडकर तसेच नगरपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात महिलांनी आपल्या आरोग्याचीही काळजी घेणे आवश्यक असून निरोगी आरोग्यासाठी योगा हे एक उत्तम माध्यम असल्याने नगरपंचायतकडून 15 दिवसाचे योग प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच प्रशिक्षण संपल्यानंतरही महिलांनी आपल्या घरी योगा करावा या उद्देशाने सहभागी महिलांना प्रशिक्षण अनुषंगिक साहित्यही मोफत देण्यात आले आहे. या कार्यक्रमात 18 वर्ष वयापासून 70 वर्षापर्यंतच्या सर्व वयोगटातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत जीवनात योग किती आवश्यक आहे हे अधोरेखित केले. Number 1 Nirdhar news, Kankavli.
1, दोन्ही साईड झालं. एक, inhale 1, exhale, inhale 2, exhale, inhale 3, exhale, inhale 4, exhale. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. आता त्याच साईडला नमस्कार मुद्रा करा, दुसऱ्या साईडला रिलॅक्स.